नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज खंबाळा येथे आदिम लग्न सोहळा पार पडत आहे, तर त्यासाठी ही पब्लिक जमलेली आहे. इकडे सुद्धा बघू शकता, अजून नवरदेव आलेला नाही, तर आल्यानंतर आपल्याला पूर्ण हा लग्न सोहळा आपल्या व्हिडिओमधून दाखवण्यात येईल. तोपर्यंत कुणी स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आहे. आपल्या जे टोटेम आहे त्या टोटेमचं पूजन करायचं आहे. आपल्या निसर्ग दैवताचं पूजन करायचं आहे. आपल्या ओसाचं पूजन करायचं आहे. दगडाच्या देवाचं पूजन झालेलं आहे.
हो, खामकर सरांना बोलवा. ते बघा तिकडे.
अगरबत्ती लावायचे.
केळी पशी लावा.
पहिलं प्रथम आपल्या दैवतांचं पूजन करायचं आहे. कुलदैवतांचं वंदन करायचं आहे. कुलदैवतांचं नाव घ्यायचं आहे.
चौधरी सर.
वंशुबाई देवता हे नमन, कौशुबाई देवता हे नमन, घाटन देवी हे नमन, वन्य आई हे नमन, घोरपर आई हे नमन, दुर्गु आई हे नमन, कळंबा आई हे नमन, धरतरी माता हे नमन, कंसर माता हे नमन, निसर्ग देवता हे नमन, महादेवता हे नमन, महादेवता हे नमन. इथं वंदन करायचे क्रांतिकारकांना. वंदन करा, पाया पडा फक्त. बिरसा मुंडा हे नमन, राघोजी भांगरे हे नमन, राया ठाकर हे नमन.
शांतता ना. हा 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 बघा, नवीन म्हणजे पहिल्यांदा अति सातवीला असणारी पोरगी नवीन साडी बिडी नेसून लय मोठं काहीतरी गोष्ट, आणि असं आल्या झाल्यावर आपल्या घरामध्ये कसा बदल होतो, तिच्यावर चांगले संस्कार असतात, ती किती छान छान वागते, या संदर्भातील ती कविताही जास्त बोलणार नाही. हा, तिची दारात पाऊले घराघर पण आले, तिची दारात पाऊले घराघर पण आले, तिचे हात फिरताच अंगणाचे सोने झाले, अंगणाचे सोने झाले, तिचे हात फिरताच अंगणाचे सोने झाले, अंगणाचे सोने झाले, तिच्या सोना पावलानी घरा लक्ष्मी आली, अन दारात तुळस कशी हिरवीगार झाली, कशी हिरवीगार झाली. अन दारात तुळस कशी हिरवीगार झाली, कशी हिरवीगार झाली. तिच्या कंकणाची साद गाय हांबरू लागली. वासरुही बावरले कोण नवीन माऊली, कोण नवीन माऊली. वासरुही बावरले कोण नवीन माऊली, कोण नवीन माऊली. आली शेतात जाऊन कशी घामाघूम झाली. आली शेतात जाऊन कशी घामाघूम झाली. नाही बसायला वेळ आता पाण्याला निघाली, आता पाण्याला निघाली. नाही बसायला वेळ आता पाण्याला निघाली, आता पाण्याला निघाली. माझ्या पाया शेताकडे निघाले बरं का फिरायला, म्हणजे लाकडं वगैरे गौऱ्या वगैरे आणायला. माझ्या पायामध्ये काटा, तिच्या डोळ्याला पाणी. माझ्या पायामध्ये काटा, तिच्या डोळा आलं पाणी. मग तिला थोडस समजलं, मग ती अशी तिच्या ओठावर हसू मला सुचतात गाणी, मला सुचतात गाणी. तिच्या ओठावर हसू मला सुचतात गाणी, मला सुचतात गाणी. आणि शेवटचे कडवे एकच मिनिटात हे संपलं हा. आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने ऐकून घेतलं. सगळ्या आई बहिणी माझ्या लेकी आहेत, नाती आहेत, मोठे होऊन राहिलेत. महाराष्ट्रातली सगळी पोरं माझ्या कविता शिकून पुढे चाललेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा इतकं छान छान ऐकलं. तर शेवटचे कडवे, माझे आभाळाला हात, तिचे चित्त माझ्यावरी. माझे आभाळाला हात, तिचे चित्त माझ्यावरी. जीव माझा वार करी तिची घरात पंढरी, तिची घरात पंढरी. धन्यवाद तुम्हाला सर्वांना.